नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 18 मार्च 2025. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आलेली 12,648 क्विंटल. किमान दर आहे 800, कमाल दर आहे 1800, सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली आहे 1000 क्विंटल. किमान दर आहे 1000 रुपये, कमाल दर आहे 1800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1600 रुपये. जात आहे पांढरा कांदा. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली आहे 6404 क्विंटल. किमान दर आहे 700, कमाल दर आहे 2200, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये. या पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेले 19,709 क्विंटल. किमान दर आहे 200, कमाल दर आहे 2100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1300.